आमच्या सुदैवानं ही प्रतिज्ञा शालेय पाठ्यपुस्तकामध्ये पहिल्याच क्रमांकाला येते. परंतु दुर्दैव असं आहे की ती प्रतिज्ञा आम्हाला तेवढ्या अर्थपूर्ण अध्यात्म अर्थाने कोणी शिकवली नाही. आणि ही जर प्रतिज्ञा आम्हाला शिकवली गेली असती आध्यात्मिक दृष्टिकोनातून म्हणा, तर आम्हाला आमच्या कर्तव्याची जाण राहिली असती. आम्ही कर्तव्याच्या ठिकाणी हक्क शिकून बसलो. आज जे इतरत्र दिसतंय समाजामध्ये, त्या दृष्टिकोनातून बोलायचं झालं तर ही प्रतिज्ञा आजपासून किंवा आतापासून त्याचं सुंदर असं विवेचन शालेय शिक्षणामध्ये व्हायला पाहिजे किंवा प्रत्येक शिक्षकांना ते आपलं कर्तव्य समजून प्रथम इतरत्र पाठ्य शिकवल्यापेक्षा ही प्रतिज्ञा सर्वप्रथम शिकवल्या गेली पाहिजे. आम्हाला या प्रतिज्ञेचा अर्थ आमचे गुरुवर्य बाबा यांनी खूप सुंदरपणाने सांगितलं आहे. म्हणून मला असं वाटतं की ही प्रतिज्ञा प्रत्येक विद्यार्थ्याला शिकवल्याच गेली पाहिजे, जेणेकरून त्या विद्यार्थ्याला त्याच्या हक्काच्या ठिकाणी त्याचं कर्तव्य समजून येईल.